सुखी संसारासाठी पत्नीने लक्षात ठेवाव्यात अशा काही खास गोष्टी. संसार म्हणजे फक्त दोन माणसांचं एकत्र राहणं नाही, तो असतो दोन मनाचं एकमेकांमध्ये विरघळणं, दोन आत्म्यांचं एकमेकांसाठी झगडणं. जिथं शब्द कमी पडतात पण भावना बोलतात, जिथं मी नाही आपण असतं आणि जिथं रोज नव्यानं नातं जपायचं असतं, तेच खरं आयुष्य असतं. पत्नी ही घराचं हृदय असते आणि नवरा हा त्या घराचा श्वास. दोघांनी मिळून जर प्रेम, आदर आणि समजुतीनं छान जाळं विणलं तर छोटं घरही स्वर्गासारखं होतं. म्हणूनच जर खरंच तुम्हाला तुमचं वैवाहिक जीवन सुंदर ठेवायचं असेल तर या काही गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. नंबर 1, नवऱ्याचा आदर करा. तुमचा नवरा रात्रंदिवस कठोर परिश्रम करतो, फक्त तुमचं आणि मुलांचं सुख पाहण्यासाठी. तो कितीही थकलेला असला तरी तुमचं हसणं पाहून त्याचा थकवा क्षणात निघून जातो. त्यामुळे त्याचा आदर करा, कारण तो आदरास पात्र आहे. पत्नीचा सन्मान करणं म्हणजे स्वतःच्या नात्यांचा सन्मान करणं होय. पत्नीच्या एका गोड शब्दाने नवऱ्याचा दिवस आनंदाने उजळतो आणि त्याचं मन पुन्हा कामासाठी प्रेरित होतं. संसारात आदर ही प्रेमा इतकीच महत्त्वाची गोष्ट आहे. जिथं पत्नी नवऱ्याला आदर देते तिथं नात्यात विश्वास आणि समाधान निर्माण होतं. पतीचा सन्मान कमी झाला की नात्यातील ऊब कमी होते. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, नवऱ्याचा आदर हा संसाराचा पाया आहे आणि त्यातूनच खऱ्या सुखाचं बीज फुलतं. नंबर 2, नवरा प्रेम दाखवत नाही म्हणून गैरसमज करू नका. प्रत्येक पुरुष आपलं प्रेम वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त करतो. काही नवरे रोज I love you म्हणतात, तर काही काही न बोलता आयुष्यभर आपल्या कृतीतून प्रेम दाखवतात. तो रोज सकाळी वेळेवर कामावर जातो, तुमच्यासाठी काहीतरी घेऊन येतो किंवा तुम्ही आजारी असाल तर शांतपणे तुमचं डोकं दाबतो. हेच त्याचं खरं प्रेम असतं. प्रेम म्हणजे फक्त शब्द नव्हेत, तर काळजी, जबाबदारी आणि उपस्थिती असते. म्हणून जर तुमचा पती प्रेम बोलून दाखवत नसेल तर त्याचा अर्थ तो तुमच्यावर प्रेम करत नाही असा होत नाही. प्रत्येकाचं प्रेम दाखवण्याचं वेगळं माध्यम असतं. तुमचं काम आहे ते ओळखणं, समजून घेणं, कारण खरी प्रेम करणारी माणसं शब्दात कमी आणि भावनांमध्ये जास्त असतात. नंबर 3, आर्थिक स्थिती समजून घ्या आणि तुलना करू नका. प्रत्येक घराची परिस्थिती वेगळी असते. प्रत्येक पुरुषाच्या कमाईचं प्रमाण आणि जबाबदाऱ्या वेगवेगळ्या असतात. तुमचा पती जेवढं कमावतो ते तो तुम्हाला आणि कुटुंबाला सुखी ठेवण्यासाठीच खर्च करतो. त्यामुळे त्याची आर्थिक स्थिती समजून घ्या आणि त्याच्यावर अतिरिक्त अपेक्षांचं ओझं टाकू नका. इतरांच्या पतीशी तुलना करणं म्हणजे स्वतःचं नातं कमी लेखणं होय. तुलना केल्याने समाधान संपतं आणि तणाव वाढतो. पतीला त्याच्या क्षमतेनुसार प्रोत्साहन द्या, त्याचं कौतुक करा, कारण स्त्रीचं एक "मला तुझा अभिमान वाटतो" हे वाक्य त्याला जग जिंकण्याची ताकद देतं. संसारात पैसा महत्त्वाचा आहे, पण त्याहून मोठी गोष्ट म्हणजे समजूत.
जिथं समजूत आणि विश्वास आहे तिथं आयुष्य आपोआप समृद्ध होतं. नंबर 4, टोमणे, भांडण आणि संशय टाळा. नातं टिकवायचं असेल तर शब्दांवर नियंत्रण आणि मनात संयम आवश्यक असतो. जी पत्नी सतत टोमणे मारते किंवा छोट्या छोट्या गोष्टींवर भांडते, ती न कळत पतीच्या मनातील प्रेम कमी करते. वारंवार टोचणाऱ्या बोलण्याने प्रेमाचा गोडवा हळूहळू हरवतो. विनाकारण भांडण आणि संशय घेणं हे नात्याचं सौंदर्य नष्ट करतात. संशय म्हणजे प्रेमाचा सर्वात मोठा शत्रू. तो एकदा मनात घर केला की विश्वास संपतो आणि शांतता हरवते. म्हणून पतीशी नेहमी प्रेमाने, समजुतीने बोला. त्याच्यावर विश्वास ठेवा, कारण विश्वास ही नात्याची खरी ताकद असते. तुमच्या शांत स्वभावाने आणि संयमाने तुम्ही नात्यातील प्रत्येक तणाव वितळवू शकता. जिथं प्रेम आणि समजूत असते तिथं भांडण टिकत नाही, फक्त नातं अधिक घट्ट होतं. नंबर 5, सासर माहेरबद्दल तक्रारी करू नका. शहाणी आणि समजूतदार स्त्री दोन्ही घराचा सन्मान राखते. ती कधीही सासरच्या घरी माहेराबद्दल बोलत नाही आणि माहेरच्या घरी सासरबद्दल बोलत नाही, कारण अशा बोलण्याने दोन्ही नाती हळूहळू कमजोर होतात. पती पत्नीमधील शांततेत हे वादाचे विषय नकोत. जिथं स्त्री दोन्ही बाजूचा आदराने संतुलन ठेवते तिथं घरातील वातावरण नेहमी प्रेमळ आणि सुखी राहतं. सासर माहेर हे दोन्ही तिचंच घर असतं. त्याच्याविषयी तक्रार नव्हे, तर समजूत आणि आदर दाखवणं हेच मोठेपण असतं. काही वेळा गप्प राहणं ही बुद्धिमत्तेचं चिन्ह असतं, कारण प्रत्येक गोष्ट बोलणं आवश्यक नसतं. संसार जपायचा असेल तर दोन्ही घरातील नात्यांना जोडणारी कडी बना, तोडणारी नव्हे. अशा स्त्रिया घरात शांतता आणि सन्मानाचं वातावरण निर्माण करतात आणि त्यामुळेच संसार उजळतो. नंबर 6, इतरांच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका. संसारात सर्वात मोठी चूक म्हणजे इतरांच्या बोलण्यावर स्वतःचं नातं तोलणं. काही लोक तुमचं आयुष्य शांत पाहू शकत नाही. ते नेहमी नात्यात संशयाची बीज पेरतात. अशा लोकांच्या बोलण्याकडे कधीच लक्ष देऊ नका. तुमचा पती आणि तुम्ही हेच दोन लोक तुमच्या नात्याला खऱ्या अर्थाने ओळखतात. त्यामुळे बाहेरच्यांच्या मतांवर किंवा अफवांवर निर्णय घेऊ नका. दुसऱ्याच्या बोलण्यामुळे पतीवर संशय घेणं म्हणजे स्वतःच्या प्रेमावर प्रश्नचिन्ह लावणं होय. समजूतदार स्त्री नेहमी स्वतःच्या डोक्याने विचार करते आणि नातं वाचवण्यासाठी संयम आणि विश्वास वापरते. लक्षात ठेवा, जे लोक तुमचं नातं तोडू इच्छितात ते कधीच तुमचं सुख पाहू इच्छित नाहीत. म्हणून आपल्या नात्याचं संरक्षण स्वतः करा, कारण संसार टिकवायचा असेल तर बाहेरच्यांच्या बोलण्याला कधीच महत्त्व देऊ नका. 7, स्वतःची काळजी घ्या. सुखी संसारासाठी फक्त घर आणि कुटुंबाचंच नव्हे तर स्वतःचाही विचार करणं गरजेचं आहे. नेहमी स्वतःला आनंदी, उत्साही आणि स्वच्छ ठेवा, कारण पतीला आपल्या पत्नीचं हसतमुख, आत्मविश्वासपूर्ण रूपच सर्वात जास्त आवडतं. बाहेरच्या सौंदर्यापेक्षा मनाचं सौंदर्य जास्त प्रभावी असतं.
म्हणून राग, तक्रारी आणि कुरकुर कमी करून हसू, साधेपणा आणि प्रेम वाढवा. स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या, कारण निरोगी आणि ताजीतवानी स्त्री हे घराचं आधारस्तंभ असते. थोडा वेळ स्वतःसाठी द्या. आवडती गाणी ऐका, काहीतरी नवं शिका, मन शांत ठेवा. जेव्हा तुम्ही स्वतः आनंदी राहाल, तेव्हा घरातही आनंदाची ऊर्जा निर्माण होते. लक्षात ठेवा, पतीने नेहमी तुमच्यावर प्रेम करावं असं वाटत असेल तर आधी स्वतःवर प्रेम करा. तुमचं हसू म्हणजे त्याच्यासाठी रोजचं सुख आहे. नंबर 8, संसार म्हणजे परस्पर जपणं. संसारात रुसवे फुगवे, मतभेद आणि छोट्या वादविवाद येणारच, पण त्यांना प्रेमाने हाताळणं हेच खऱ्या अर्थानं नातं जपणं असतं. एक जण चिडला की दुसऱ्यानं शांत राहावं आणि वेळ गेल्यावर प्रेमाने बोलून तो विषय मिटवावा. हाच संसाराचा गोडवा आहे. नातं तुटू नये म्हणून शांत राहणं ही कमजोरी नाही, ती नातं टिकवण्याची ताकद आहे. रागावर नियंत्रण ठेवणं, एकमेकांच्या चुकांकडे थोडं दुर्लक्ष करणं आणि परत हसून बोलणं हेच नातं मजबूत करतं. संसार म्हणजे परिपूर्ण असणं नव्हे, तर अपूर्णतेतही एकमेकांना स्वीकारणं होय. तुझं माझं न करता आपलं म्हणून जगणं हेच खरं प्रेम आहे. जिथं दोघंही थोडं झुकतात तिथं नातं उभं राहतं. म्हणून एकमेकांना सतत दोष देण्यापेक्षा एकमेकांना समजून घेण्याची सवय लावा, कारण नातं वाचवणं ही दोघांची जबाबदारी असते. नंबर 9, खरा श्रीमंत कोण? खरं श्रीमंती म्हणजे पैशाची उधळण नाही, तर समाधानाने भरलेलं मन. दिवसभर प्रामाणिकपणे काम करणारा आणि रात्री आपल्या कुटुंबासोबत दोन घास हसत खेळत खाणारा माणूस तोच खरा श्रीमंत असतो. पैशाने सगळं विकत घेता येतं, पण शांतता, आदर आणि प्रेम खरेदी करता येत नाही. ज्या घरात समाधानाचं वातावरण असतं तिथे सुख आपोआप वसतं. पतीनं घरासाठी केलेले कष्ट आणि पत्नीचं कौतुकाने दिलेलं हसू हीच त्या घराची खरी संपत्ती आहे. मोठं घर, महागडं वाहन, सोन्याचे दागिने हे क्षणभंगूर आहेत, पण एकमेकांसोबतचा आनंद अमूल्य आहे. जिथं प्रेम, आदर आणि एकत्रतेचा भाव आहे तिथं प्रत्येक दिवस सणासारखा वाटतो. म्हणून श्रीमंती मोजायची असेल तर पैशात नाही, नात्यातील समाधानात मोजा, कारण समाधानच आयुष्याचं खरं सोनं आहे. नंबर 10, संसार म्हणजे एकमेकांमध्ये विलीन होणं. संसार फक्त दोन माणसांचं नातं नसतो, तर दोन आत्म्यांचं एकमेकात विलीन होणं असतं. जेव्हा स्त्री स्वतःचं अस्तित्व विसरून समोरच्याचा होऊन जाते, तेव्हा ती नात्याला पूर्णत्व देते. आयुष्यभरासाठी एका नात्यात स्वतःला झुकून देणं हाच खरं संसार सांभाळण्याचा अर्थ आहे. इथे मी किंवा तू असं काही राहत नाही, फक्त आपण उरतं. दोघांनीही एकमेकांच्या त्रुटी, सवयी आणि कमतरता प्रेमाने स्वीकारणं हेच नात्याचं सौंदर्य आहे. संसार म्हणजे प्रत्येक प्रसंगात एकमेकांच्या बाजूने उभं राहणं, गरजेच्या वेळी सावरणं आणि नात्याचं धागं तुटू न देणं. जिथं दोघंही नातं टिकवण्यासाठी प्रयत्न करतात तिथं देवही वसतो. संसार हा परिपूर्णतेचा नव्हे, तर एकमेकांना पूर्णत्व देण्याचा प्रवास आहे. म्हणून स्वतःच मी विसरून आपण जगायला शिका, कारण तिथंच खरं सुख, खरं प्रेम आणि खरं आयुष्य आहे. संसार सुंदर बनवायचा असेल तर फक्त प्रेम नव्हे, तर समजूत, संयम आणि आदरही तेवढाच आवश्यक असतो. ही छोटीशी आठवण तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मनातलं सांगण्यासाठी कमेंट करा अशा सुंदर आणि विचार करायला लावणाऱ्या गोष्टींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक नवरा बायकोपर्यंत पोहोचावा म्हणून शेअर करायला विसरू नका. चला, संसार सुंदर बनवूया, कारण प्रेमाने जगणं हाच खरा आनंद आहे.